आत्ताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज आपण येवला न्यूजवर बघत आहोत. पुणे बेंगलोर महामार्गावर येवला तालुक्यातील अंकाई शहरात दोन कंटेनराचा समोरासमोर भीषण अपघात. या अपघातातील दोन्ही चालक गंभीर जखमी. दिनांक पाच सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास येवला तालुक्यातील अंकाई शहरात पुणे बेंगलोर महामार्गावर दोन कंटेनरचा समोरासमोर अपघात झाला आहे. या अपघातात दोन्ही कंटेनर चालक गंभीर जखमी असून त्यांना उपचारासाठी येवला येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान अपघातानंतर दोन्ही बाजूची वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. या प्रसंगी येवला तालुका पोलीस कर्मचाऱ्यांनी वेळेस घटनास्थळी दाखल होत वाहतूक सुरळीत केली आहे.